नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खनाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची त्याबरोबरच ही पूजा कधी करायची आणि दुसऱ्या दिवशी या सुगडांचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम महालक्ष्मी नमाल लिहायला विसरू नका इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत हा सण हळदी कुंकू तिळगुळ तसेच पतंग उडून देखील साजरा करतो त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पूजनाला शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते सुगड पूजन म्हणतो काही ठिकाणी याला सुगड गोळकी किंवा खण सुद्धा म्हणतात मकर संक्रांत हा सण तीन दिवसांचा असतो पहिल्या दिवशी भोगी नंतर संक्रांत आणि किंक्रांत तसा तर हा सण रथ पर्यंत चालतो संक्रांतीपासून रथसप्तमी पर्यंत कधीही हळदी कुंकू करता येतं आणि पासून रथ सप्तमी पर्यंत कधीही लहान मुलांना बोरनान घालता येतं आता काही जण भोगीच्या दिवशी सुगड पूजन करतात तर काही जण मकर संक्रांतीच्या दिवशी सुकडी पूजन करतात प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असते आज मी तुम्हाला आमच्या गावाकडे आमच्या पद्धतीने सुगड पूजन कसं केलं जातं हे सांगणार आहे सुगड म्हणजे मातीची लहान लहान मडकी बऱ्याच भागांमध्ये याला खण म्हणतात संक्रांतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला हे खण बाजारामध्ये सहज मिळून जातील काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात तुमच्याकडे कोणते सुगड घेतले जातात ते सुगड आपण बाजारातून खरेदी करायचे आहे मात्र बाजारातून सुगड खरेदी करताना ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत हे सुगड आपण बाजारातून आणताना ते, बाजारा ते चुकूनही तुटलेले फुटलेले चिरलेले नसावे याची आपण काळजी घ्यायची आहे त्यामुळे खरेदी करतानाच आपण ते व्यवस्थित बघूनच खरेदी करायचे आहे बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला त्या सुगडाची हळदी कुंकू लावून पूजा करायची असते आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं त्यानंतर त्यामध्ये तीळ तांदूळ आणि तिळगूळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगड घरी घेऊन यायचे कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा खण पुजायचा असतो आणि मग घरी आणल्यानंतर ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे असतात आता सुगड कधी खरेदी करायचे काही जण भोगीच्या दिवशी पुजतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पुजतात तर ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी सकाळी पण तरीही चालतील किंवा आदल्या दिवशी पण आणू शकता फक्त आणल्यानंतर ते व्यवस्थित ठेवायचे आपल्याकडून सुद्धा ते तुटता फुटता कामा नयेत मग सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे देवघरातील देवांची पूजा झाल्यावरती आपण सुगड पूजा करायची आहे आपल्या देवघरात जागा असेल तर आपण ही पूजा तिथेही मांडू शकतो नसेल तर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथे एक पाट मांडायचा त्यावरती नवकोर वस्त्र टाकायचं सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा आणि मग पुढील पूजा करायची आपण अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे त्यानंतर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करतो तर पाटावरती आसन म्हणून थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे आणि त्यांची देखील हळद कुंकू अक्षता वाहून ओम गण गणपतय नमहा ओम गण गणपते नमहा हा, हा। मंत्र म्हणून विधिवत पूजा करायची आहे जर आधीच आपण देवघरात दिवा लावला असेल गणपतीची पूजा केली असेल तर ही वेगळी पूजा करण्याची गरज नाही डायरेक्ट आपण सुगड पूजन करू शकतो गणेशाची पूजा झाल्यानंतर बाप्पांना नमस्कार करून पुढील पूजेला सुरुवात करायची पाटावरती पाच ठिकाणी थोड्या थोड्या तांदळाच्या राशी ठेवायच्या आहेत त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे त्यानंतर आपण जे खण घेतले होते तर त्या प्रत्येक खणाला आपल्याला हळदी कुंकूची बोटे ओढून घ्यायचे आहेत किंवा फक्त हळदी कुंकू लावलं तरीही चालेल हे सुगड खरेदी करताना प्रत्येक सुवासिनीचे पाच सुगड आणि एक पत्ती अशा पद्धतीने खरेदी करायचं असतं जर तुमच्या घरात दोन सुवासिनी असतील तर दहा सुगड आणि दोन पत्त्या अशा पद्धतीने खरेदी करायचं काही जण सात पण सुगट घेतात एक देवाचं आणि एक तुळशीचं असं म्हणून काही जण आणि काही जण या पाच पैकी एक तुळशी जवळ ठेवतात एक देवाजवळ ठेवतात जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा ही पूजा शक्यतो सकाळी करायची असते आपली देवघरातील पूजा झाली की लगेच ही पूजा करायची अगदी पाच मिनिटात होते त्यानंतर आपण ज्या पाच तांदळाच्या राशी केल्या होत्या त्या राशीवरती आपल्याला एक एक खण ठेवायचा आहे बऱ्याच ठिकाणी खणाच्या गळ्याभोवती लाल पिवळा दोरा किंवा हळदी कुंकू लावलेला दोरा गुंडाळतात तिळगुळाला जास्त महत्व असतात थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत तांदूळ टाकायचे आहेत आणि काही जण गहू पण टाकतात आणि नंतर, नंतर मग या तिळामध्ये यामध्ये तिळगुळ टाकायचा आहे त्यानंतर बाकी सर्व भाज्या या सुगडामध्ये भरून घ्यायच्या आहेत या दिवसामध्ये जी पिकं निघतात तर त्या सर्व भाज्या यामध्ये घातल्या जातात त्यामध्ये घेवडा ऊस हरभऱ्याचे ओले घाटे गाजर बोर वाटाण्याच्या शेंगा भैमुच्या शेंगा आणि हुर्डा म्हणजे ज्वारीचं कोवळ कनिज घ्यायचं आहे आता काही जण यामध्ये गव्हाच्या ओमव्या पावटा वांग तिळाचे लाडू हे सर्व साहित्य सुद्धा घेतात संक्रांतीच्या दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य सहज मिळेल तुम्ही ते घेऊ शकता एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं त्यानंतर एक एक करून हे सर्व साहित्य सुरडामध्ये भरून घ्यायचं आहे तुम्ही याऐवजी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने सांगायचं झालं तर या सर्व भाज्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे सर्व मिक्स करायचं आणि मग सुगडामध्ये भरायला पण सोपं जातं आणि सुगड सुद्धा एकदम गच्च गच्च भरले जातात छोटे छोटे तुकडे केले तर ते सर्व सुगडामध्ये सहज भरता येतात गावाकडे संक्रांत अगदी छान पद्धतीने साजरी केली जाते कारण आपल्याला हवं असलं ते सर्व साहित्य गावाकडे मिळतं शहरामध्ये मिळत असेल की नाही माहिती नाही पण भोगीसाठी किंवा वौसा घेण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व साहित्य अगदी सहज उपलब्ध होतं आणि तसाही मकर संक्रांतीचा सण महिलांसाठी खास विशेष असतो कारण प्रत्येक स्त्रिया घरी एकमेकींना हळदी कुंकवासाठी बोलवतात वाण दे देतात तिळगूळ देतात मंदिरात एक -एक भाज्यांनी भरून घेतल्यानंतर जी पंथी होती त्यामध्ये आपण थोडेसे तीळ आणि तांदूळ मिक्स करून त्यामध्ये थोडस कुंकू टाकून ती मधल्या सुगडावरती ठेवायची आहे आणि असे सर्व सुगड आणि पंथी भरल्यानंतर आपल्याला या सुगडांची पूजा करून घ्यायची आहे प्रत्येक खणाला पण तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आपण जे काही वाण भरलं होतं तर या दिवशी त्याचीच पूजा आपल्याला करायची असते ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांना त्या त्याबद्दल बरीचशी माहिती नसते तर त्यांच्यासाठी हा खूप उपयोगी व्हिडिओ असणार आहे सर्व खणाला हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला अक्षदा वाहून फुल वाहायची त्यानंतर धूप दीप ओळून घ्यायचं आहे त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे त्या दिवशी बरेच जण तिळगुळाच्या पोळ्या किंवा पूर्णच्या पोळ्या करतात तर त्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो तुमच्याकडे जे कोणते पदार्थ केले असतील तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपाच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा राम सीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना वसायला जातात आणि बरेच जण तिथे हळदी कार्यक्रम करतात सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी मनोभावे नमस्कार करायचा आपल्या परिवारासाठी सुख शांती मागायची आहे पतीसाठी दीर्घ आयुष्य मागायचं आहे आपण जे सुगडामध्ये भरलं होतं म्हणजे या भाज्या ते थोडस शिलक राहिलं तर तसंच ठेवायचं ते ओटीमध्ये घालायचं असतं आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हे सर्व सुगडे का कोऱ्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचे असतात म्हणजे आपलं वान उघड पडू द्यायचं नसतं झाकून ठेवायचं असतं या मागचं काही कारण आहे काही ठिकाणी अशी झाकून ठेवण्याची पद्धत आहे तुमच्याकडे नसेल तर नाही ठेवलं तरी ही चालेल असेल तर ठेवा आम्ही भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी मग यातील आपापल्या एक सुगड पदर लावून उचलायचा दोन्ही हाताने आणि मग तो तुळशी मध्ये ठेवायचा असतो तुम्ही तुळशीसाठी वेगळा सुगड खरेदी केला असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे त्यानंतर एक सुगड आपल्या घरातील देवाजवळ किंवा आपल्या

ओटी मध्ये हे सुगड घालतात आमच्या इकडे सुवासिनीच्या ओटीमध्ये सुगड न घालता जे आपण वाण सुगडामध्ये भरलं होतं ते ओटी मध्ये घालतात फक्त आणि तेच वाण आम्ही जाताना घेऊन जातो आणि वाढसायला जा मंदिरामध्ये जाणार आहे त्या मंदिरामध्ये देवीला ते, मंदिरा ते वाण वाहतो काही जण वाण असे सुगड पण मंदिरात ठेवतात आम्ही फक्त वेगळं वाण नेतो आणि मंदिरामध्ये ठेवतो म्हणजे देवीला वाहतो अशा प्रकारे संक्रांतीच्या दिवशी आपण मंदिरामध्ये ववसायला जाण्यापूर्वी सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांना वसायचं त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला त्यानंतर आपल्या घरातील तुळशी मातेला वसायचं त्यानंतर आपण ज्या मंदिरामध्ये बसायला जाणार आहोत त्या मंदिरातील देवीला वसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना वसायचं असतं आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि सुगडा मधलं वान असेल उरलेलं वाण असेल तर ते आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्रिया असतील तर त्यांच्या ओटी मध्ये घालायचं तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खानाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची त्याबरोबरच ही पूजा कधी करायची आणि दुसऱ्या दिवशी या सुगडाचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद